Good morning, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे वाजले पावणे सात. तर पहिला चहा ठेवलाय सगळ्यांसाठी आणि देवपूजा वगैरे आवरले. आता मुलं कसं आहे माहिती आहे का, यात्रेच्या पिरियडमध्ये दिवसभर धावपळ, गावात जा ये आणि संध्याकाळी ते जम्पिंग जपांग वगैरे काय काय खेळतात, थकून जातात आणि झोपतात. मी पण त्यांच्यावर आता प्रेस करत नाही, त्याचे खेळाचे दिवस आहेत, होऊ दे. आणि आईंचं बाहेर मस्तपैकी तिथं चुलीला पोतारा देणं चाललंय, बहुतेक झालंच वाटतं. आणि इथं ठेवलंय चहा. तर नाश्त्यासाठी आज म्हणलं मेदू वडाच करावं. तर सईच्या बर्थडेपासून करायचं करायचं म्हणते, ते आता योग आल्या म्हटलं म्हटलं आता आपलं जे उडीद डाळ आहे ना छान भिजले, तर हे पाणी सगळं मी उपसून काढणार आणि आणखीन एकदा ना स्वच्छ उडीद डाळ आपलं मी धुवून घेणार आहे. दोन पाण्यानंतर धुवून घेणार. तरी मी बदललं होतं रात्री पाणी, तर हाताला फेस. आईची एकादश आहे, आईसाठी साबुदाणा भिजत घातले, ह्यातलं सुद्धा मी आता पाणी काढून घेणार. आणि चटणीसाठी तयारी, तर खोबरं, लसूण, आलं, मिरची, परत साखर घालते मी आणि मीठ, हे सगळं एकदम मी बारीक करून ठेवणार. आणि आईने छान चुलीला पोतारा दिलाय, मस्त वाटतंय. आणि सकाळचं वातावरण काय शुद्ध चांगलं, एक नंबर फ्रेश.
सांबर करण्यासाठी तुरीची डाळ घेतली, घरची डाळ आहे, उभा कांदा, त्यातच थोडंसं एक चिंच आणि टमाटर घेतले, बाकीचं काय एवढं काय टाकलं नाही. आणि कुकर लावा म्हणलं भात आणि सांबरचं. इकडं आपलं उडीद डाळ रात्रभर जी भिजत घातलेली होती स्वच्छ दोन तीन पाण्याने परत एकदा धुवून घेतली आणि नितळून घेतली. पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही, जेव्हा आपल्याला वाटेल गरज आहे पाण्याचं त्याच वेळा अगदी नॉर्मल असं पाणी घालायचं बरं का. आपल्या तेजूसुद्धा मदत करण्यासाठी लुडबुड चालू आहे. आणि सकाळची वेळ आहे पहिली चहा, तर आमच्या यांचा आंघोळ झाले, आई चहा पित आहे तिकडं. बघू शकता सेम अशा प्रकारचं आपलं उडीद वडे काढण्यासाठी ना असं पीठ घ्यायचं, जास्त मोठं नाही बारीक नाही, अगदी स्मूथली पीठ, अजिबात ना डाळीचं प्र म्हणजे डाळीचं कण येता कामा नये बरं का. खूप काळजीपूर्वक ना याला बारीक करावं लागतं. आईंचं सकाळ सकाळी लोणच्याला हात लावणं चालू आहे, जसं की जे खायला दिवसभर पाहिजे ते काढणं चालू आहे आणि फडकं बांधून घेणं चालू आहे बरं का, कारण की दिवसभर आम्ही लोणच्याच्या डब्याला हात लावत नाही म्हणजे भरणीला. आणि इकडं माझं उडीद वड्याची तयारी तस तसं चालूच आहे बरं का. आणि सकाळ सकाळीच ना एक मर्यायचं असं म्हणजे एक मावशी आलेला घेऊन गाडा आलेला, तर त्याची पूजा करून घेतली आणि गहू घातलं त्यांच्या वटीमध्ये, छान वाटतं बरं का असे. आणि यात्रेचं आपल्या गावात आता सध्या म्हणजे वातावरण आहे म्हटल्यानंतर दूरदूरचे लोक असं येतच राहणार बरं का. आणि मावशीचं आपलं देवदर्शन झाल्यानंतर आपल्या मर्यायचं परत जे मी पीठ बारीक केलेलं होतं ना, जितकं फेटता येईल तितकं फेटून घ्यायचं बरं का. हात दुखेपर्यंत अक्षरशः माझा हात दुखत होता आणि मला तेजूसुद्धा मदत केली बरं का फेटायला. जितकं फेटाल तितकं तुमच्या अगदी खुसखुशीत असे वडे होतात. तुम्ही नाही फेटला तर त्याच्यामध्ये तेल जातं. अशा पद्धतीने तुम्ही जर केलं ना उडीद वड्यामध्ये अजिबात तेल राहत नाही, मऊ पडत नाहीत, अगदी छान कडक खुसखुशीत मस्त होतात. जितकं होईल तितकं ना माझं फेटणं चालू आहे. आणि इकडं लागलंच म्हटलं ह्या पातेल्यात मला सांबर करायचे, म्हटलं दुसरं पातेल्या चटणीला फोडणी टाकण्यापेक्षा हेच पातेलं वापरावं.
तेल टाकले, जिरं मोहरी टाकल्यानंतर आपलं कढीपत्ता आणि चटणीमध्ये तर लसूण वगैरे सगळं आहे, लसूण आलं बास इतकंच. तर फक्त तडकावाला चटणी केली बरं का खोबऱ्याची, बाकीचं काही करायचं नाही. दळताना मीठ, साखर, परत आपलं जे काय मिरची आलं आहे सगळंच टाकलं, त्यामुळे दुसरं काय टाकायची गरज नाही. आता सांबारची आपलं तयार चालू आहे. तेल, जिरे मोहरी, कढीपत्ता, ठेचलेला लसूण घेते बरं का मी. ह्याच्यात खोबरं वगैरे अजिबात अजिबात वापरत नाही. हळद, लाल तिखट, सांबर मसाला एकाच वाटीत मी काढून ठेवलेले. डबल डबल म्हणजे पसारा होण्यापेक्षा मी आधीच पूर्वतयारी करते. तुम्हाला तर माहितीच आहे, ती सगळी तयारी मी रात्री करून ठेवते, म्हणून म्हणजे कामं पटापट होतात आणि इतर बाकीचे पण कामं होतात, खूप गडबडल्यासारखं होत नाही. जितकं तुम्हाला पाणी घालायचं तितकं पाणी घालायचं. आम्हाला तर थोडंसं नॉर्मल लागतं, जास्त घट्ट पण नाही, पातळ पण नाही. ह्या क्वांटिटीमध्ये इतकी माणसं असून सुद्धा आम्हाला इतकं सांबार बसवतो. एकूण आम्ही घरात अकरा माणसं, अकरा माणसाचं इतकं सांबार आहे. तुम्हाला खरं सांगू का, ह्या सांबारमध्ये आमच्या सगळ्यांची जेवणंसुद्धा झाली बरं का दुपारची. खरं सांगायला काय जाते. आणि खोबऱ्याची चटणी पण मस्त झाली अगदी. म्हटलं आता वडे करून घ्यावं. जे मिक्स मिक्सर घेऊन आपण फेटलेलं पीठ होतं ते मिक्सर आता मी बाजूला काढून घेते आणि एक जीव माझ्या हाताने परत एकदा मी ते पीठ करून घेणार आहे. आणि उडीद वडे टाकताना ना तेल तर नॉर्मल कडक व्हायलाच पाहिजे. आणि एक पळी घ्यायची, तर कोण झारं घेतं, कोण आपलं चहाची गाळणीसुद्धा घ्यायची आणि त्याला पाणी लावायचं बरं का. आणि आपल्या हाताला सुद्धा पाणी लावायचं. हाताला पाणी का लावायचं, इतकं चिकट पीठ असून देखील सुद्धा तुमच्या हाताला अजिबात पीठ चिटकत नाही. आणि पळीला सुद्धा नॉर्मल पाणी लावायचं आणि जितकं तुम्हाला मोठं छोटं जाड पातळ करायचं तितकं पीठ घ्यायचं आणि त्याच्यामध्ये आपलं गोल खड्डा करायचा. मस्तपैकी असा सेप येतो. आणि अजिबात अगदी अलगदपणे आपलं तेलात टाकायचं. जे नवीन असतात ना ते अगदी सांभाळून करायचं बरं का, कारण की तेल अंगावर उडू शकतं किंवा पळीमध्ये तेल जाऊ शकतं, असं बराच वेळा होतो बरं का. त्यामुळं अगदी सांभाळून करायचं. खूप साध्या म्हणजे कधी म्हणजे साध्या सिंपल पद्धतीने पटपट वडे सोडता येतात बरं का. फक्त प्रत्येक वड्याच्या वेळेस हात आपला भिजवून घ्यायचं आणि पळीला सुद्धा पाणी लावून घ्यायचं. अगदी इझिली असे आपले वडे तळून निघतात. आणि वडे टाकल्या टाकल्या अजिबात लगेच खालीवर करायच्या भानगडीत जायचं नाही. थोड्या वेळानंतर आपला साधा काटा चमचा किंवा साधा चमचा घेऊन तुम्ही वडे अलगद हलवून घ्यायचे आणि त्याला पलटी मारायचं. बघू शकता अगदी मस्तपैकी आपले वडे निघालेत. आणि बरेच जण चूक करतात, उडदाच्या वड्यामध्ये जेव्हा पीठ आपण कालवतो त्यावेळेस ना हे घालतात बरं का सोडा, सोडा वगैरे अजिबात घालायचं नाही. आणि इथं माझे दीर म्हणजे भाऊ, त्यांची शाळा आहे आणखीन, त्यांना सकाळ सकाळी जायचं होतं शाळेला. म्हटलं ताईंना तुम्ही भाऊंना देऊन घ्या आपलं नाश्त्याचं. ते करणारला पण खूप छान वाटतं बरं का, आपण नाश्ता करायला घ्यावं आणि गरम गरम खायला आणि आपलं सांगावं कसं झालं क-, कसं नाही, तर छान वाटतंय. आपलं वडा बघा एकदम मस्त खुसखुशीत असं झालेलं आहे. तुमच्यासाठीच मी फोडून काढून दाखवलं आहे. इकडं ताईंचं चाललंय भाऊंना नाश्ता देणं.
आणि सकाळ सकाळी नाश्ता बघून सगळ्यांनाच भूक लागलेली होती बरं का. आणि इकडं मस्तपैकी टी व्ही बघून त्यांचा नाश्ता चालू आहे, आईचं कीर्तन बघणं चाललं आहे. हे नुकतंच वरून खाली असं उठून आलेले. तेजू म्हणाले की मावशी तोपर्यंत मी पण एक वडा ट्राय करणार आहे. ठीक आहे म्हटलं. थोडंसं फसलं गेलं तिचं रेसिपी पण नवीन आहे, बाळ शिकल. तसं बघायला गेलं तर बाळ सगळं येते तिला, खूप हुशार आहे. पण ती उडीद वडा कधीच बनवली नव्हती. म्हणाली की ती मी ट्राय करणार आहे, कर बाई. पण ती सक्सेस पण झाली बरं का. पण इतकंच की मला भीती वाटत होती, तेलाचं काम असताना ना मुलींना जरा सांगताना भीती वाटते.
गोलवाला द्या तिला. ते तळताना जरा वाकडं होतंय सोनू.
असं होत असतं ग सगळं सही तर.
हा झालं का चांगलं? भाऊ तर काय असंच खाऊन गेले भाऊ.
नाहीच म्हणत होते ग, नाहीच म्हणत होते.
आ असंच गेले. नाही खुसखुशीत झालाय वडा, झालाय ना? तर लय फेटावं लागतं अहो, हात दुखस तर. सई बाबर परला घेऊन जा, काय घेऊन जा. रडते सबीना बघायला चालले.
हा, सात हजार तीनशे रुपये दिले लग्नाला, पैसे नाही ते.
बास का?
बस, उद्या चाळीस तारखेला लग्न आहे, सासऱ्याच्या बापाचं आहे.
बर. तर ना आपल्या गावात अशा अजून परंपरा आहे, घडशी लोक वगैरे येतात.
अरे ते बघा, लय लय लोक, लयच जुनी लोक आता
हा काका सईकडे आहे का प्रथा अजून?
अजून आहे, फक्त नवीन पोर पाटीला नाही, फक्त जुनेच माणसं तेवढेच, बाकीचं काही नाही.
आहे का? नाही ना? निवडा गाव आहे ती का
पूर्ण सगळे गावात असते.
असते ती ना?
हम्म.
मला वाटतं काका गेल्या वर्षी आलेला, आता आलं वाटतं.
हा, वर्षाची वर्षाला गेले
हम्म, गेल्या वर्षी
आठवत आहे का?
आता मला माहिती आहे दर वर्षाला.
आठ हा
खाटावर बसून चहा पिऊन गेला होता.
हा, इथेच बसतो तो.
हा काकाला मी हजार प्रश्न विचारले होते त्यावेळेस.
मला माहिती आहे. हा, मग मग आलं तेव्हा घरात कोणी बी नव्हतं.
कुठं तर गेला असेल आम्ही.
हा, मग मग ते तसंच गेलं मागे.
बाहेर गेले.
बरं, आनंदा सकाळ सकाळी बघू देत, नऊ आठ वाजल्यात. हा, दिदी दिदी पैसे आहे, दिदी पैसे आहे, नाही तर बघा मग मालकाचं लग्न केल्याशिवाय सोडणार नाही मग.
कोण द्यायला लग्नाला पैसे? तुम्ही द्यायला आलाय काय? तुम्ही द्यायलाय का? कोण द्यायलाय?
मग नाही नाही करून टाकायचं चाळीस तारखेला.
नको करू सोनू. ए सोनू, नकोच आमच्या नवऱ्याचं नको.
नाही नाही, केलंच पाहिजे आता. केलं
ऑलरेडी बायका आणल्या आणि आम्हाला सोडताय का वाऱ्यावर?
नाही नाही नाही, शंभर रुपये नाही
हा शंभर रुपये, शंभर रुपये नाही. मागच्या वर्षी माहिती आहे ना?
दिले का नाही? ना मागता दिले का नाही?
नाही नाही एवढं दिलं नव्हते.
ना काय दिले माझ्याकडे मग नाव आहे जुन्या डायरीवर, मला माहिती आहे सगळं.
नाही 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 नाही.
मागच्या वर्षी ह्यानी होते ग, त्यामुळे ह्या दोघांचं चाललं होतं.
हा मग मास्तर मास्तर शाळेला गेलेत बघा.
हा, मास्तर गेले, बेपत्ता झाले ती.
तर बारा वाजता येते.
हा नाही येतात की दहाला येतात बघा, गावात असते ते.
ना आता काय कुठं गावात कुठं बघायचं ते का आपलं काय घेणं देणं का बघायला?
हा
हा मग आता
का हो आमच्या आईला गोळ्या
का हो?
हा
घालताय?
जत्रा झाली.
त्यात भरपूर गोड गोड बोलून ना पैसा उकळून घेतात. मी तळत होते तोपर्यंत म्हणलं तेजूला तळ. तर मी, ताई आणि तेजू आम्हाला इतके शिल्लक मी आपलं उडीद वडा केले. निवांत नाश्ता करणार. आणि आज तेजू जाते म्हणते अचानक, तर जाते तर जाते आहे. तर आज तेजू जाणार, नाश्ता करून घेणार, मग स्वयंपाकाची तयारी करतो. आधी तेजूला घालवते. तर कसे झालेत उडीद वडे सांगा, काही वाकडे तिकडे झालेत समजून घ्या. आणि असे भैरूपी नकलाकार येतात ना, असं पण छान वाटते. पत्राच येते ती. सकाळी एक मर्याचा गाडा आलता.
दहिवडीच्याला पोथरा ह्याला म्हणायचं
हम्म चला मस्तपैकी इथंच हवेशीर नाश्ता करू. घे, मी काकांच्या ह्याच्यातच घेणार आहे. शेंगदाणा शेंगदाण्याचा लाडू करू काय मग?
चहा पिती पण परत खायची सकाळ सकाळी.
आ चहा पिणार का? नाही मिळाली एसटी तेजू काका सोडते, थांब तुला सांगोला. काका चावलाय नंतर परवा सारखं त्यांनी परवा पण सोडतं म्हणले, गाडी घेऊन यायला एसटी मिळाले.
आता एसटी यायचा टाइम झाला, इथपर्यंत सोडायचं.
हा म्हणजे स्वयंपाक झाला.
हो, आता नऊ वाजता आले.
हा? नऊ वाजता रे, आता नऊ वाजता आले ते.
तुला जायचंच आहे का?
बाय. चला चला. आणि बरोबर दहा वाजता आमचं नाश्ता, खाणं पिणं, धुणं भांडी फरशी सगळं क्लिनिंग काय सुद्धा नाही, सगळं क्लिअर असं झालंय. म्हटलं आता लवकरच चालू करावं म्हटलं खिचडीला.
आई चाल काढू.
हो काय तर परिचय असते मध्ये मध्ये मदत. म्हटलं लागलंच खिचडी पण बनवून घ्यावं, म्हणजे मी पण मोकळी आणि आई सुद्धा खायला मोकळ्या. उन्हाळा दिवस आहे, भूक लागते. आणि तसंच ही भोंगळी मिरची पण फोडणी देऊन घेते. आणि सत्यम उठला, त्याला पण उडीद वडे तळून घेते. तेजू गेली कर म्हणा, उद्या पालखी आहे, उद्याचा मेन दिवस आहे खरं माहितीये का. आज प्रत्येकाच्या घरी भरपूर अशी गर्दी होते. तर बऱ्याच ठिकाणी बरेच लोक आलेत, आपापल्या घरी पाहुणे आलेत बरं का सगळे. आणि आमच्या घरातली पाहुणे मात्र अचानकच निघून गेली. चला कंटाळा यायच्या अगोदर पटपट खिचडी आणि वडे पण तळून देते सत्यमला आणि भाजी सुद्धा करून घेते. त्याच्यानंतर ना जेवण बिवण करून आराम वगैरे केल्या करूनच मग मी तुमच्याशी आता बोलणार आहे.
बाकी ह्या बाटलीतलं पाणी चांगलं आहे ना?
ए गोडच पाणी घे.
हा.
हा गोड पाणी घे. तर आत्ता उठून दादा करायला बघा आंघोळ. किती वाजले दादा?
सव्वा दहा.
हा.
सव्वा दहा. जेवणार का वडे खाणार आहे?
सव्वा सहा.
खाणार काय आहे?
हा.
काय खाणार आहे, वडे का जेवणार?
डायरेक्ट जेवण.
डायरेक्ट. हा गेस कर, गेस कर काय केलं असेल.
नाही आता करायचं आता.
शाबू वडे.
शाबू वडे नाही, उडीद वडे. लय भारी मेनू आहे.
उडीद वडे.
हा
दोन्ही पण थोडं थोडं.
आणि इकडं खिचडी पण बनवणं चालू आहे, इकडं तयारी पण चालू आहे ढबू मिरचीची. कसे झाले तर उडीद वडे?
हम्म.
वाईट केले ना.
छान ना? परे अजून दादा ताटात बसले, तू पण बसणार आहे काय?
नाही.
गरम गरम चटणी छान झाली सत्या.
होय.
ओके खाऊन घे. यात्रा चालू आहे म्हटल्यानंतर भैरवनाथाच्या दर्शनाला बरेच लोक येतात. तर हे हातीच्या बहिणीचे सासरे आहेत, ते सुद्धा घरी आलेले. सरबत वगैरे सगळं झालं तर सगळ्यांचं म्हणजे त्यांचं नमस्कार वगैरे करणं चालू आहे. सगळे चटरपटर कंपनी. आमचं तर नमस्कार आम्ही दोघांनी केले, तर परत सई आणि परी आणि सत्यम आला.
तर त्यांना पण जायचं होतं पाणी आणायला. तर ते <laughs> उलट पाहुण्यांनी ना सगळ्यांनी यात्रेसाठी म्हणून शंभर शंभर रुपये दिलं. बरं झालं आज मुलांचं ना ज्यूस, जम्पिंग जपांग आणि जे काही त्यांना खेळायचे मिकी माऊस वगैरे भागते, तर मुलं नको नको म्हणत होती. मीच म्हणाले आजोबा इतकं हक्काने देत आहेत तर घ्या म्हटलं, कशाला त्यांचं म्हणजे हिरमोड करायचं, त्यांचं एक त्यामधून प्रेम आणि भावना असते. आम्ही त्यांना काहीतरी घेऊन द्यायला पाहिजे होतं, तेच आम्हाला दिले. असू दे, आजोबांचं प्रेम माझ्या मुलांना तसं थोडं कमीच मिळालंय असो. तर चला आम्ही आता निवांत गप्पा टप्पा मारणार आहे. जेव्हा म्हटल्यानंतर ते नाही बोलले तर गप्पा तर मारून घेऊया. आणि इथं ना
तर यात्रेतलं पार्सल आलंय मस्तपैकी. तर भाऊनी असं उसाचा रस आणलाय. हा आठ जण आहे आणि
उसाच्या रसावर फ्री बर्फ.
घ्यायलाच पाहिजे. तर छानपैकी ना जेवायच्या अगोदर किती वाजले, पावणे बारा. जेवायच्या अगोदर म्हटलं रसाची पार्टी करूया. आणि दुपारी यांनी कुठलं आणलं आणतो म्हणतात का ज्यूस, पायनॅपल, पायनॅपल
बघू म्हणले आज किंवा उद्या. उद्या उद्या
उद्या पायनॅपल तर पायनॅपल ज्यूस. आता सध्या उसाचा रस पिऊया. चला तर सगळी फॅमिली मस्तपैकी हॉलमध्ये बसून. अगं खडं किती आहे हे, तू टाकले का? मला बारीक करून आणू मागं घेऊ.
पाच सहा सात.
नऊ नऊ.
नऊ, एक दोन तीन चार पाच सहा सात
हं. तिनं नेलं की एक आठ.
आठ, अजून एक द्या होतंय सगळ्यांना. अजून एक बर्फ घालते ह्यातले.
नऊ कोण?
काळ पडते व ठेवून का उपयोग नाही.
हा, ठेवून काय उपयोग नाही. बाटली घे की, कशाला उगी वतायला,
नुसतं
हम्म.
बाटली घे की तिकडं, त्याला कमी झालंय, त्याला वतायला येते.
कशाला, चला ज्याला पाहिजे त्याला.
हा.
चलो सई बाई पाहिजे ना, पार्टी करू.
हम्म.
ए कोणाला पाहिजे ना अजून उसाचा रस?
काय ग? अगं एवढं कशाला
उदाहरण काय विचार.
का
मला? अहो, घ्या बा, उसाचा रस आहे, चांगला असतंय पिलेलं. उगाच सगळ्याला नाही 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 म्हणाय.
नाश्ता जर आत्ता केला असला तर तुला नकोच वाटणार ना.
ह्याचं लय भारी झालाय आज पोटोबा.
काय झालं ग?
आता खाल्लाय नाश्ता
मी नॉनस्टॉपच आहे.
केलं का?
केला की त्याला तळायचं ठेवलं होतं मी.
ती माणसं आहे तेवढी खाल्लंच बरं झालं.
मी नॉनस्टॉप चालू आहे माझं पोट.
हम्म असलं चालू आहे.
थांबलंच नाही.
कोण राहिलं अजून? सोनी राहिले का?
हा आणि सरबत प्यालाय.
सोनू बॉटल आहे किती? कोण कमी पडले घेऊन जाते.
थांबा मी आणते बॉटल.
किती जुने आहे ते ग्लास?
ठेवून का उपयोग नाही, काळ होतंय. धर.
हे ग्लास लय जुने आहे.
आज खूप दिवसाने आलोय पोहायला. कसं आहे झळा, कसं लागलाय गाडीवर? ऊनच भयंकर ऊन आहे. सावकाश सोनू, कडकडांचा तिथनं नको. भयंकर ऊन, राक्षस येऊन म्हणलं तर चालेल. तीन वाजलेत. हो पावलीतच लावा गाडीवर. काय नको नको, तिकडे झाडाखाली चल. चला झाडाखाली लवकर पटापट. हा असं उड्या मार की पिल्लू, जरा जरा आतमध्ये जा. पाय हात बडवायला आला बघ तुला आता. जा बिंदास्त. परूला म्हणलं ग. जा जा लांब जावा, लांब जावा, जावा लांब. बरोबर बडवते का? Very good. आणि ती बघा पिल्लू जा क्या दम भरते का लगे तुला? आणि ह्यांनी ना येताना आपल्या यात्रेतला जो प्रसाद असतो का ते प्रसाद आणले, गोडी शेव फरसाण कधी घेतले माहित सुद्धा नाही. निवांत पोरीचं पोहत बघत बघत खायला लागले ते. होय तुम्हाला पोहायला येते का बघायचंय? पोहता काय? अहो पोहा की बघायचं आहे. अहो खरं पोहा की जावा की. कसं काय येत हा का? होय होय पोहलो नाही का, जावा की. मी यात्रेची कामं असल्यामुळे मुलांना ना मळ्याकडे पोहण्यासाठी आणणं झालं नाही. आणि उद्या पालखी आहे, उद्याचं अगदी बिझी रुटीन. आणि सैपरला एक चिंता, सव्वा पाणी असल्यामुळे सव्वा पाण्यात जरी तोंड जरी धुतलं तर लगेच काळा पडतो तोंड. आणि आम्ही तर आलोय भर उन्हात. सई तर परफेक्ट आहे, सईचं काही म्हणजे एवढं काय टेन्शन नाही, पण परीला थोडंसं शिकवणं गरजेचं आहे बरं का. काय होतं ह्या वयातच जर शिकली तर शिकली आणि तिला शिकवायचंच आहे असं माझं तर एक निर्धार आहे बरं का. बघू शकता उन्हानं किती पाणी आटले, बरंच असं पाणी आटले. माझ्या मते आता परीना पाय आणि हात चांगलं व्यवस्थित बडवायला शिकले बरं का, जास्तीत जास्त. आणि हाताचा आणि पायाचा वापर भरपूर असतो बरं का पोहण्यासाठी.
हा तिथे बसल्या.
हा तिथं बस, ये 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 तिथं बस.
हं?
नाही ते असं पग वाकायला लागते पाठीत
कशाला?
पाठीचं बघायला.
असं बसल्यावर कसं वाटतं?
आजीची हाईट झाली कमी, दादाची हाईट झाली जास्त.
ताट बस वर, ताट बस वर आई.
हा पोरं लग्नाला आले तरी आणि आजी डोक्याला तेलच लावते.
आमची चुलत मावळण एक म्हणायची काय,
हा
हा
आईला
सावळी सुरईत सुरतीचा किती घेऊ मी आला बाला, हात पुरणा मंदिराला.
हा
होय साक्षी, तुमचे लग्न झालं तर मी तेलच लावायचं.
होय आई.
आज तेजू गेली आणि साक्षी आली <laughs> यात्रेला. तुला लावायचं का? लाव की उद्या डोकं धुवायला ते. हा आणि पोहायचे कपडे बघा, हे डबल टेबल सई परीची. हा आता आता बरं पडते. आजीची उंची झाली कमी, तुझी उंची झाली जास्त.
मग काय
<laughs> लाव बाबा लाव.
आमच्या
आव आई, प्रत्येकाच्या नशिबात मिळतंयच असं काय नसते बरं का ह्या गोष्टी.
नाही
हे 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 मागलीस का?
आम्ही लहान मारला म्हणून.
नाही बायका सत्यात उठून गेल्या रे.
हा.
तुझे केस आता खाली रळाले. आजी आता तू वर बसाय का आजी खाली बसायची आता?
काय
ही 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 शेपूट ही ही हा तू लावली परे? तू कसा आहे?
आजी इथं राहिलं की
तिला लावलंच ते.
लावला का?
हा.
काय हेअरस्टाईल, वा काय भारी हेअरस्टाईल केली.
मी पण काय अवघड.
बघ आंबा का लक्षाच्या पिक्चर मधली आंबा का झाले.
तर ह्यांचं का नाही पोहून आल्यामुळे लगेच चेहऱ्यावरती परिणाम झाले सगळा पाण्या. सोनू तुझं तर चेहरा लय लाल बुंद काळा चार झालाय बघ लगेच.
दारू बंद कळालं.
साक्षी ह्याच्यासाठी गेलं नाही मी सांगतो तुला, बरोबर ना? हा डबल कशाला पोहायचं अजून? खरं सोनू लय झालं बाई.
बाबा म्हणले म्हणून घे.
हा म्हणून घरच्या घरी ना
हा.
नसतील खोटं आता.
त्यांचं चालू आहे पार्लर टाईप चेहरा धुवायचं.
नाही नाही, काका कधी म्हटले माहिती का? पाक रडकून आलते दुसरीकडे.
उद्या पालखी आहे.
काका मग म्हटले जा.
मी
असू दे असू दे असू दे.
तू गप तू गप राहा.
तेवढे ना म्हणले तुम्हाला जाईल.
हा घरच्या घरी मसाज बेसन पिठाचा.
बाय फक्त साय
ते लाव का जरा त्याला?
असं करते रे फक्त.
लाव.
शेंडाला बाबाला गरीब येत नसते.
काय गुत्ता नाही की नाही काय?
काय चालू आहे?
<laughs>
फेस मास्क
फेस मास्क फेस धुलाय.
सोनू मला आज लिंबू नाही कर की इथं मानेवर काय
हळद आणते आता जरा.
नको आहे आहे आहे.
माझ्या ह्याला
<laughs> हेला हिची काळजी लागले.
इकडेच मेन आहे.
फेस काळं पण जाईल ना.
फरक पडतंय का पण लगेच?
लगेच कुठलं
हा नाही ना
नाही पडतंय.
मध पाहिजे मध.
पडतंय का?
लगेच पडतंय.
जरा.
साक्षी तरी म्हणते हिनं गप का बसल्या पोहायला का जायना?
मी बी लावतोय. हा
साक्षी पोहायला का जायना म्हणते मी.
मध.
मग आता कुठला इथं आहे तर
हा नाही टाकलं मी ते मुंगळं झालते त्या सोनू मधा.
आई तिथं काय शिक्षण करून ठेवलं.
त्याला तेल लावे.
ते लावून घ्या सोनू.
अजून म्हटलं वाळायचं आहे.
डोळ्यात जाईल मम्मी.
वाळायचं.
अगं लाव की काय होतंय त्याला, लाव जा.
आधी हे करते.
अगं तेल लाव उलट केस चांगले राहते ती.
थांब जरा. मग लागायचंच आहे रे, नाहीतर हे होते ते.
निघाला का?
केस तुझी कशी झाली ती माहिती आहे?
निघाला का?
बाजार बी आला इथं, जत्रा कमी आहे म्हणून जत्रा जत्रा.
बाजारात ठेवा.
अय, बाजार पण आणा की इथंच इथंच नीट करू दे. निवडायचं आणलंय काय सत्य? इथंच खाऊया वडापाव
हो या प्लेट घेतो की.
मला जरा जास्त लाव.
घे, नाहीतर राहू दे असंच खाऊया. काय काय आणलंय?
प्लेट घेतो की. भाजीपाला घेतोय.
लिस्ट राहिली. अगं बाई निवडा सामानच आणले बाबा. हा हा मिळाले की व पालक. चला निवडायचं सामान आणलंय.
डोळे झाक.
बाहेर गोडवा तयारी चालू आहे.
हा हाय की.
तीच करते मी तिच्या.
आहो माझ्या मानावरती उतलंय ती सगळं मंगळसूत्र. मग ती सई एकदा केलेली उपाय. तुम्ही खात नाही का वडापाव?
काका वडापाव.
निघलं निघलं परी, निघलं निघलं.
निघतोय ग.
डुबुक डुबुक वरच्यावरच पावतंय खरं.
आई ती सोडा दे ग.
आ आ सोडा तिथं आहे ना छोटा डबा निळा टोपणवाला,
सोडा. हा ती.
मी काय म्हणतोय,
वरच दिसतंय.
कॉफी नसेल ना?
हा कॉपी आहे की.
कॉफी अय थांबे, आम्ही आहे अजून.
ए <laughs> सत्यम लाव तू वडा लाव सगळ्यांना.
ए आई तूच दे.
चला मस्त वडा.
मला जास्त तिखट व्हायला पाहिजे दादा, मी आत्ताच सांगणार.
मेथी झुडकून बघायला लागली.
ए, नाही, थांब मग, मी शोधणार.
हा हे
<laughs>
ते हातातलं बघ म्हणून दाबले.
हे लक्षाची आंबा का ही आवडी झाल्या दोन वेळा घालायला आवडी.
चला वडापाव खाऊन घेऊया.
आवडी पण लक्षाचीच आहे.
हा लक्षाच्या सगळ्या हिरोईन.
बरोबर की.
आईच एकादस आहे. पडला फरक? मग कशाचं पीठ घेतलंय?
मग गव्हाचं पीठ, डाळीचं पीठ उठतंय पोरांना.
गव्हाचं. ए खड्ड्यात पाणी लय साचले. <laughs> चला इथं परीचं झालं फेसवॉश आणि इथं भाज्या नीट करणं चालू आहे.
गव्हाचं घ्यायचं पोरांना.
जी भाज्या फ्रीजमध्ये ते फ्रीजमध्ये गेले आणि ताजं ताजं पालक आणि चाकवत आहे आणि ह्याचा फ्रेश गरगट बनवायचा. लागलेच भट्टी पेटवली भात करण्यासाठी आणि येथेच गरगट्ट शिजून घेता आणि आईंचं वरीचा भात सुद्धा करायचा.
आपले वडापाव.
इथं वडापाव पार्टी. स्वयंपाक आवरून घेतल्यानंतर तिथंच सगळ्यांचं जेवण झाले, आईंचा फराळ झाला. ताई मी आणि चिल्लर पार्टी घेऊन सगळे आम्ही दर्शनासाठी आले. तर छबीना रोज साईपरी बघायला येतात. म्हटलं ताई आज आपण सुद्धा जाऊया बरं का. तर आपलं पारंपरिक गाव पद्धतीचं आहे आणि पदर वगैरे घेऊन जावं लागतं. एक तर ना खूप असं कसं तरी अवघडल्यासारखं वाटतं बरं का. आणि भरपूर अशी गर्दी आहे, बघू शकता. अगदी झगमगाट रोषणाई, अगदी भक्तिमय वातावरण. जे आपण दिवसभराचं काम केलेलं शीन अंगात असतं ना, इथं आल्यानंतर पूर्ण शीन गेला बरं का. ते जे अंगावर शहारे येण्यासारखंच पूर्ण भक्तिमय वातावरण होतं. जे सासनकाठी होती त्यालाही छान विद्युत रोषणाई होती आणि ह्याला त्याला भेटणं जर गप्पा गोष्टी तर झाल्या झाल्या. म्हटलं ताईला आता आपण ना मंदिर मोकळं आहे तर दर्शन घेऊया. दर्शन पण अगदी खूप मस्त झालं. आणि आपल्या सिद्धनाथाला आहे ना, सिद्धनाथाचं रूप आहे ना शेतकऱ्याचं रूप होतं. जसं की बैलजोडी होती, त्या बैलजोडीवरती आपलं सिद्धनाथ सवारी करतायत. तर मंदिरात तुळस आहे आणि दैत्य, जिथं बोकडं वगैरे पडतात, मी दैत्य म्हणते ते तुम्हाला दाखवते. तर दैत्य असतो सिद्धनाथाच्या बरोबर पुढे. आणि उद्या पालखीची तयारी आहे बरं का, बघू शकता भरपूर अशी ना तयारी चालू आहे. तर जे इच्छुक असतात काय असं हार वगैरे आणून देतात, असं जे ज्यांना सेवा करायची आहे ते पूर्ण असं मंदिर सजवायचं काम चालू आहे. आज जेवढं होईल तेवढं सजवायचं त्यांचं चालू आहे. आणि उद्या दिवसभर तर सजवायचं आहेच. उद्या पूर्ण गाव आहे ना पुरणपोळी करतं, नैवेद्याचं असतं, भरपूर अशी गर्दी असते. आज मी एवढे इझिली दर्शन घेतले ना आपल्या भैरवनाथाचं, उद्या असं अजिबात मिळणार नाही. अक्षरशः पाच ते तीन मिनिटाच्या अंतरावर जायला तुम्हाला एक तास लागतो, इतकी जबरदस्त उद्या गर्दी असणार आहे. बरेच लोक बाहेरून येतात. जेवढे अष्टमीला गर्दी होती ना त्याच्या चौपट उद्या गर्दी असते. बघू शकता छान म्हणजे डेकोरेशन चालू आहे बरं का, वेगवेगळ्या कलरचे झेंडूचे फुलांनी डेकोरेशन चालू आहे. एक नाथ जयंती आणि आपली ही यात्रा खूप सुंदर. आणि ह्या दैत्य देव आहे बरं का, ह्या दैत्याला बोकडं पडली जातात. विशिष्ट एक बाहेर ठिकाण आहे बरं का बोकडं कापायचे, त्याच ठिकाणी न सिद्धनाथाला चालत नाही पण दैत्याला कापावंच लागतं रीतीनुसार. आणि ह्यांचं डेकोरेशन चालू आहे सगळ्या सेवेकरींचं. आणि आमचं पण खूप छान दर्शन झालं. आणि आम्ही थोडंसं बाहेर सबीना म्हणजे आपलं छबीना बघून निघणार होतो. असं वाटायला लागले की आता तीन दिवस आधी मी का आले नाही, कारण की पाच दिवस छबीना असतं. आता मी पुढच्या वर्षी ठरवले पाचच्या पाचच्या दिवशी सबीना बघायला यायचं. खूप छान वातावरण असतं. तर बरेच स्टॉल्स वगैरे आलेत लहान मुलांचे, आपले जे काय मिकी माऊस, चपिंग जप्पा, छोटे छोटेसे जे ते काय ते गोल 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 गाड्या, बरंच असं आकाश पाळणे वगैरे आले, छान वाटतंय. तर असं आमच्या यात्रेचं छान स्वरूप आहे बरं का.
गावातल्या गावात भक्तिमय वातावरण. तर आज दिवसभराचा असा रुटीन होता. उडीद वडे झाले, पोहणे झालं, बिचारी माझी तेजू गेली. उद्याचा दिवस मेन पॉईंट तिचं बघणंच राहिलं. आणि साक्षीसुद्धा आली, तिला सुद्धा सुट्ट्या पडल्यात आता कॉलेजला, काय अडचण नाही. तर बघा गाव किती भक्तिमय दिसते. असं वाटतंय की सकाळचं वातावरण नाही, पण तुम्हाला सांगते सगळं संध्याकाळचं वातावरण आहे. अगदी मस्त गजबजून गेलेलं आहे आपलं गाव. तर असा रुटीन होता बघा दिवसभराचा. आणि आमचा हा रुटीन आणि यात्रेचं हे जर सगळं वातावरण आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि कमेंट सुद्धा तुम्ही खूप छान करते, खूप मनापासून धन्यवाद. बाय.